नमस्कार मंडळी, आपल्या DeepalisMejwani या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप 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 मनापासून स्वागत. आजची आपली रेसिपी खूप आगळी वेगळी अशी होणार आहे. आजच्या आपल्या रेसिपीला खूप कमी साहित्य लागणार आहे. तुम्हाला भाजीचा कंटाळा आला असेल किंवा काही खायची इच्छा नसेल तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच बनवू शकता. अगदी कमी साहित्यात होणारी, कमी वेळेत होणारी अशी ही रेसिपी आहे. घरी नक्की ट्राय करा. marathwada च्या काही ठराविक ठिकाणीच बनणारी ही रेसिपी आहे. भाजी खाण्याचा कंटाळा आला असेल, त्याच त्याच भाज्या खाऊन माणसाला कंटाळा येतो की असं वाटतं की नको, रोज रोज त्याच भाज्या खाऊन खूप जीव वैतागला आहे. तर यासाठीच मी घेऊन आले आहे तुमच्यासाठी खास फक्त एका वाटीमध्ये चिवडा घेऊन त्या चिवड्यापासून चटणी बनवायची आहे. एवढी सोपी आणि सरळ साधी सोपी रेसिपी आहे. तर मी कशी बनवणार आहे ते बघूया. रेसिपीसाठी लागणारं साहित्य आहे साहित्य आहे एक वाटी चिवडा, एक टोमॅटो, तीन चार कढीपत्त्याची पानं, एक लसणाची पाकळी, एक कांदा आहे छोटा, कोथिंबीर, चवीनुसार मीठ, मिरची पावडर लागणार आहे, मोहरी, जिरं, तेल आणि गरजेनुसार पाणी. कांदा चिरून घ्यायचा आहे आपल्याला, बारीक असा चिरून घ्यायचा आहे. आणि मग टोमॅटोसुद्धा बारीक चिरून घ्यायचा आहे. आणि लसूण आहे ना, फक्त आपल्याला हलकंसं याला एवढंच, फक्त जास्त एकदम बारीक असा क्रश करायचा नाही आहे आपल्याला, असंच ठेवायचं आहे. टोमॅटो कट करायचा आहे, मागचा भाग काढून घ्यायचा आहे. एवढ्या चटणीसाठी आपल्याला एक टोमॅटो बस होईल. चिरून घ्यायचा आहे. तेल घालायचं आहे. एक चमचाभर तेल मी घालून घेतलंय. जास्त तेलसुद्धा लागत नाही ह्याला. तेल गरम झालं की आपल्याला राई जिरं घालायचं आहे. छान फुटू द्यायची आहे मोहरी.
थोडंसं जिरं घालायचं आहे, कांदा घालायचा आहे आणि आता लसूण सुद्धा घालायचा आहे आपल्याला. मिक्स करायचं आहे छान. आणि जास्त काही गोल्डन कलर आणायचा नाही आपल्याला कांद्याचा, फक्त थोडासा असा परतून घ्यायचा आहे. कढीपत्ता घातलाय मी. पटकन अशी झटपट होणारी अशी रेसिपी आहे. तुम्ही तोंडी लावणीसाठी घेऊ शकता किंवा भाजीचा कंटाळा आला तरी सुद्धा तुम्ही बनवू शकता. आता लगेचच आपल्याला थोडीशी, जशी तुम्हाला तिखट कमी तिखट आवडत असेल त्यानुसार तुम्ही ह्याच्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे आणि लगेचच पाणी घालून घ्यायचं आहे. मी थोडीशी ड्राय ठेवणार आहे, तुम्हाला जर थोडासा रस्सा हवा असेल तर तुम्ही तोही करू शकता. टोमॅटो वरनं घालायचा आहे. मी तेलात नाही घातला तो, कारण तो थोडासा पाण्यामध्ये उकळेल ना तो जरा सॉफ्ट होईल आणि त्याची चवसुद्धा वेगळी लागते, त्यामुळे मी फक्त पाण्यातच टोमॅटो घातला आहे. मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि हे होऊ द्यायचंय. टोमॅटो शिजलाय आपला. मी आता ही चिवडा घालणार आहे, हा मिक्स करून याला होऊ द्यायचं आहे. झाली आहे आपली चटणी. हे बघा, फक्त वरनं ना थोडीशी कोथिंबीर मी घाल घालत आहे. छान कलर आलाय की नाही, छान दिसते आपली चटणी. एकदा घरी नक्की ही ट्राय करा माझ्या पद्धतीने, तुम्हाला खूप आवडेल. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. सबस्क्राईब करायला काही पैसे लागत नाहीत, म्हणून आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नवनवीन आणि पारंपरिक अशा रेसिपी आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. भेटूया आपण अशाच एका छानशा रेसिपीमध्ये.